नमस्कार, मी doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शालेय शिक्षण राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2023ची ही व्हिडिओ मालिका आपण सुरू केलेली आहे. या व्हिडिओमध्ये मतं जी मांडली ती माझ्या अभ्यासावर आणि वाचनावर आधारित आहे. आपण सुद्धा हा मसुदा वाचावा आणि त्या दृष्टीने आपली मते बनवावीत. या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत की प्रिपरेटरी स्टेज म्हणजे इयत्ता तिसरी ते पाचवीसाठीचं मूल्यमापन कसं असलं पाहिजे, या संदर्भात या आराखड्यामध्ये काय सांगितलेलं आहे. यातले जे मुद्दे आपण बघितले तर हा आशय जसा तसा आपण आराखड्यामधून इथे घेतलेला आहे. या स्टेजवर म्हणजे तिसरीपासून पाचवीपर्यंतच्या वर्गात आता औपचारिक मूल्यमापनाची सुरुवात करावी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. शिवाय जे फॉर्मॅटिव्ह असेसमेंट असतं त्याची म्हणजे जे आपलं आपण सातत्याने मूल्यमापन करत असतो त्याची एक प्रोग्रेस राहील अशा पद्धतीने त्याची मांडणी करायची, त्याचा रेकॉर्ड करायचा आहे आणि त्याच्या मदतीने त्याचं फक्त मूल्यमापन करणं एवढाच हेतू नसावा, तर ते विद्यार्थ्यांना पालकांना दाखवावं, जेणेकरून त्यांना सुद्धा लक्षात येईल की त्यांच्या एका विशिष्ट विषयातील प्रगती कशी होत आहे. जर विद्यार्थ्यांना हे लक्षात आलं की एखाद्या विशिष्ट आशयामधून कोणत्या क्षमता आपण अवगत करायच्या आहेत, तर विद्यार्थी त्या दृष्टीने अधिक चांगल्या पद्धतीने प्रयत्न करू शकतील हे लक्षात आल्यामुळे यात अशी अपेक्षा व्यक्त केली आहे की शिक्षकांनी विद्यार्थ्यांना या विशिष्ट आशयामधून कोणती लर्निंग आउटकम्स किंवा कोणत्या क्षमता ह्या मिळवायच्या आहेत याचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या समोर ते टार्गेट असेल, समोर ते लक्ष असेल, त्या दृष्टीने ते प्रयत्न करतील आणि ज्या क्षमता अपेक्षित आहेत त्या साध्य होतील. तिसऱ्या मुद्द्यात सांगितलं आहे की लेखी ज्या चाचण्या आहेत, लेखी परीक्षा ज्या आहेत त्यांची सुरुवात या इयत्ता तिसरी ते पाचवीपासून करावी असं म्हटलेलं आहे. आणि अजून एक मुद्दा त्यात असा आहे की पोर्टफोलिओज आपण इथे तयार केलं पाहिजे, जेणेकरून एखाद्या विद्यार्थ्याच्या सगळ्या विषयांचं, जसं आपण आता प्रगती पुस्तक असतं ज्यामध्ये त्याचं सगळे प्रगती, शैक्षणिक प्रगती मांडणी केली आहे, तसं पोर्टफोलिओ हा तयार इथे करावा लागणार आहे. या स्टेजवर तिसरी ते पाचवीसाठी आणखी एक मुद्दा नवीन आलेला आहे की या ठिकाणी सह अध्यायांनी आणि स्वयंमूल्यमापन सुद्धा करावं, म्हणजे तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी एकमेकांचं मूल्यमापन करावं अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि शिवाय स्वतःसुद्धा स्वतःचं मूल्यमापन करावं अशी सुद्धा अपेक्षा या तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांकडून करण्यात आलेली आहे. याशिवाय असं सुद्धा म्हटलंय चौथ्या मुद्द्यामध्ये की at the end of the preparatory stage म्हणजे पाचवीच्या वर्गापासून एक कॉम्प्रिहेन्सिव्ह समेटिव्ह असेसमेंट सुरू करावी, म्हणजे वार्षिक परीक्षा असावी इयत्ता पाचवीपासून अशी अपेक्षा यात व्यक्त केलेली आहे. याचा अर्थ असा आहे की चौथीपर्यंत वार्षिक परीक्षा नसणार आहे, पण पाचवीपासून मात्र पुढच्या जो मिडल स्टेज आहे त्याची तयारी म्हणून वार्षिक परीक्षा पाचवीपासून सुरुवात करावी अशी अपेक्षा या राष्ट्रीय शैक्षणिक अभ्यासक्रम आराखड्यात केलेली आहे.